आपण हरिभक्तपरायण सर्वज्ञ महाराजांना औक्षण करण्यासाठी पुढे यायचे.
मध्ये मध्ये फोटो मारायचं फक्त.
यानंतर औक्षण झाल्यानंतर या ठिकाणी केक कापला जाईल आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या परिवाराने जो भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या भोजनामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचे आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे, ही सर्वांना नम्र विनंती.
ए मामा,
चला, ज्या महिलांचा नामोल्लेख केलाय त्यांनी ताबडतोब यायचे आणि महाराजांना औक्षण करायचे. मी पुन्हा नाव वाचतो. अयोध्याताई डुंबरे, वेणुताई डुंबरे, सुनीता शेनकर, प्रमिला सुरेश शेनकर, लीलाबाई आरुडे, वैशाली शेनकर, शोभाताई टिकेकर काकी, तसेच भारतीताई हंडे, इंदुबाई काचळे, मीनाबाई काचळे, हिराबाई शेनकर आणि सुमनबाई बलिराम माले, जमुनाबाई केरभाऊ काचळे,
ए मामा, मामा, ऐ
तसेच सुनंदाताई कचन. चला, या महिलांनी ताबडतोब पुढे यायचे आणि महाराजांना औक्षण करायचे.
इकडे बस सर्वांनी. हम्म, पकडून धरा असं मध्ये मध्ये फोटो मारून असं.
लताबाई कचन.
ऐ ऐ मामा, आप्पा बघ काय म्हणतो ते.
या कार्यक्रमासाठी राजाराम शेठ कचन, चंद्रकांत कचन, गणेश केदार,
हा, इकडे इकडे बघा.
संतोष आल्हाट, प्रशांत काचळे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांनी इकडे बघ.
सर्वांना या कुटुंबाच्या वतीनं धन्यवाद.
आप्पा बोलवतो
तसेच आमचे जावई चंद्रकांत चंद्रशेखर नायकोडी हे या कार्यक्रमासाठी उशिरा का होईना पण उपस्थित राहिले, त्यांनाही शेनकर परिवाराच्या वतीनं धन्यवाद.
इकडे वे.
तसेच देवस्थानचे पुजारी हेही दोघेही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. दोघांचे हार्दिक आभार व्यक्त करत असताना दोघांना विनंती आहे की प्रथमतः देवाचा नैवेद्य आपण घ्यायचा आहे. सर्वात शेवटी महाराजांना वाढदिवसानिमित्त भेट देण्यासाठी विनायक तात्या कुलकर्णी सर्वात शेवटी असतील. मी तात्यांना विनंती करतो, महिलांचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सर्वात शेवटी आपण यायचे आणि कुमार सर्वज्ञ महाराजांना आपण भेट द्यायची.
तसेच श्री छत्रपती युवा प्रतिष्ठान काचळवाडी प्रतिष्ठानच्या सर्व युवा कार्यकर्त्यांना विनंती आहे की केक कापल्यानंतर लगेचच सर्वांनी अन्नप्रसादाच्या बादल्या भरून घ्यायच्यात आणि पाण्याची व्यवस्था करायची.
पेपर चालू आहे.
सर्वांनी एक दोन मिनिटं शांत राहायचे. सर्वांना विनंती आहे की आपण इकडे यायचे. लहान मुलांना विनंती आपण पुढे यायचे. केक कापल्यानंतरच पुढील कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी पुढे यायचे.
इकडून या, या इकडून द्या हातात एक एक जणी या ना. खरंच एवढी लाईन लावण्यापेक्षा इकडून या बाजूनी हे फोटो काढीत जा जरा अंतरा अंतरावर जा राहा आणि फोटो काढा लागत. तुषाबाई वय बाजूला चल, वय पुढे ये पुरी, एक एक जणी जा, गर्दी करू नका. या हे फोटो काढ रे पोरा,
औक्षण करायचे, थांबायचे.
वय बाजूला.
जास्त वेळ झालेला आहे, केक वितळेल. ज्या कुणाला भेटवस्तू द्यायच्या त्या द्यायच्या आणि केक कापून घ्यायचा आहे.
फोटो काढला का?
चला लहान मुलांना विनंती पुढे यायचे. चला लहान मुलांना विनंती आहे, शिव प्रेम शिव चला पुढे यायचे. केक कापण्यासाठी लहान मुलांनी पुढे यायचे. शिव जुंद्रे झोपत नाही.
झालं त्या उरकलं पोरे ना, बस करी ना उचलून. जरा उठा, लगेच पंक्ती बसायच्या. झाला कार्यक्रम ना.
देवाचे पुजारी अभय नायकुडी पहिले देवाचे नैवेद्य ठेवायचे, त्यानंतर योगी संपतनाथजी महाराज यांना ताट भरून द्यायचे, त्यांचाही नैवेद्य त्यांच्याकडे द्यायचा आहे. त्यानंतर पुढे केक कापल्यानंतर या ठिकाणी पंक्ती होतील. तात्यांना विनंती आहे, आपणही आपली जी भेटवस्तू द्यायची ती महाराजांना देऊन घ्यायची. योगी संपतनाथजी महाराज महाराजांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचे आणि केक कापण्यापूर्वी आपले आशीर्वाद हरिभक्त परायण सर्वज्ञ महाराजांना द्यायचे. योगी संपतनाथजी महाराज.
का केक कापायचा नाही का? उभे राहा रे, केक कापायचा.
सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी केक काप-, कापण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्वांना विनंती आहे, पुढे यायचे.
ए मामा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sarvadnya. Happy birthday to you.